भारतीय जनता पार्टी जळगाव पश्चिम जिल्ह्यातील Pachora मंडलाची कार्यकारिणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचे आदेशाने मान्य नामदार गिरीशभाऊ महाजन, जळगाव खासदार स्मिताताई वाघ, आमदार मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी यांच्या मान्यतेनुसार Pachora भडगाव विधानसभेचे निवडणूक प्रमुख अमोलभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वात मंडल अध्यक्ष दीपक पांडुरंग माने यांनी Pachora मंडलाची कार्यकारिणी आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केली आहे. अध्यक्षपदी दीपक माने, उपाध्यक्षपदी विष्णू अहिरे, अनिल चंदनानी, विठ्ठल महाजन, सतीश देशमुख, संगीता वाणी, सरला पाटील, सरचिटणीसपदी जगदीश पाटील, समाधान मुळे, तर चिटणीसपदी संदीप पवार, प्रदीप पाटील, अशोक मोरे, किशोर बागुल, पिंकी जिनोडिया, उमेश माळी, कोषाध्यक्षपदी स्वप्नील सराफ आदींसह एकूण पंचेचाळीस जणांची नियुक्ती करण्यात आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.